त्याच्या जोडीनं एकूण पत्रकारितेचं चिकित्सा केलेली होती. आणि त्याच्यामध्ये पोस्ट जर्नलिझममध्ये त्यातला बेसिक मुद्दा काय आहे की पत्रकारितेचं दिशादर्शन, दिशा दिग्दर्शन करणं हे एक महत्त्वाचं काम आहे. पण पोस्ट जर्नलिझममध्ये तुम्ही दिशादर्शन किंवा दिग्दर्शन करत नाही, तुम्ही समाजाला एका दिशेनं ढकलत नाही. आणि आत्ताचा जो काळ आहे, म्हणजे आत्ता पत्रकारितेच्या दृष्टीनं जेवढे म्हणून प्रश्न आज आपल्याला भेडसावत आहेत, हे फक्त आपले प्रश्न नाही आहेत, जगभरामध्ये हेच प्रश्न अशाच तीव्रतेनं भेडसावत आहेत. म्हणजे आज आपल्याला असं दिसतंय की समाजामध्ये पत्रकारितेचा जो व्यवसायापर्यंतचा भाग संपून तो धंद्यावर गेला, याचं कारण पत्रकारितेचा हेतू, ज्यांनी पत्रकारितेमध्ये पाऊल ठेवलं, ज्यांनी मीडिया म्हणून याच्याकडे बघितलं, तेव्हा त्यांचा हेतू हा त्यातून पैसे कमावण्याचाच होता. आणि पैसे कमावण्यासाठी मग कोणत्याही थराला जाणं त्यांना मान्य होतं. आणि हे जसं अमेरिकेत घडताना दिसलं की न्यूयॉर्क टाइम्स, वॉशिंग्टन पोस्टची पत्रकारिता वेगळी होती आणि फॉक्स TV आल्यानंतरचं त्यांचं बदललेलं पत्रकारितेचं स्वरूप आपल्याकडं.